Geo Marathi, ते धडक ते धडक.
चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा, ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलंय. युवा नेते पंकज दबडे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने विट्यातील राजकीय वातावरण टाईट केलंय. नगराध्यक्षपदासह एकूण बारा जागा राष्ट्रवादीने लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार विट्यात जोरदार घोषणाबाजी करत राष्ट्रवादीकडून अर्ज दाखल करण्यात आलेत. राष्ट्रवादी स्वतंत्रपणे मैदानात उतरल्याने विट्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. तर राष्ट्रवादी रिंगणात उतरल्याने या निवडणुकीत मोठी चुरस होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
पंकज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
आज विट्यात विटा नगरपालिका नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आज तेरा अर्ज व चौदावा थेट असा आम्ही आज सर्व सर्वांनी मिळून आज आम्ही अर्ज दाखल केलेले आहेत. विट्यात राष्ट्रवादी पार्टीची किती ताकद आहे काय आज बऱ्याच लोकांनी बघितली. आम्हाला कोणीही कमी समजू नका. आम्ही इथून पुढे आता आमचं काम चालूच आहे. आम्ही इथून पुढे ताकदीने राष्ट्रवादी पक्षाचं काम करू. आज आमचे जे तेरा उमेदवार आहेत प्रभागातील व चौदावा थेटचा, आम्ही सर्व विटा नगरपालिकेत चमत्कार घडवू अशी मी आशा व्यक्त करतो. तसेच विटा नगरपालिकेत चाललेला कारभार टक्केवारी मुक्त टक्केवारी मुक्त करायचा आहे मला, तसेच भ्रष्टाचार मुक्त करायचा आहे. विटा नगरपालिकेत आमचे जे उमेदवार आहेत ते आम्ही सर्व ताकदीने काम करून विट्याच्या लोकांच्या पुढं ज्या इथील समस्या आहेत, आत्तापर्यंत ज्या समस्या कधी मिटल्या नाहीत. नवीन जे लोक जुने आहेत ते कधीही काम करत नाहीत. विट्यात प्रत्येक प्रभागात समस्या आहे, गटाराची समस्या आहे, पाणी वेळ येत नाही, तसेच लोकांना कधी औषध फवारणी होत नाही, घंटागाडी वेळेत येत नाही, अशा बऱ्याच मोठ्या समस्या आहेत. तसेच विटा नगरपालिकेत मोठा भ्रष्टाचार असतो प्रत्येक वेळी. नगरपालिका लोकांना पाण्याचं कधी कधी मिळत नाही, वेळेत पाणी मिळत नाही. तसेच त्यांना लाईटची कामं असली तर त्यांना काय बांधकामावरून फाईल असले, हा सर्व आम्ही बदल करून नगरपालिकेत चांगले सरकार चांगले सत्ता स्थापन करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
विटेकरांना तुम्ही काय आव्हान कराल अजून की जेणेकरून तुम्हाला राष्ट्रवादीला त्यांनी अं, मतदान करावं म्हणून?
विटेकरांना असं आवाहन करतो की आत्तापर्यंत तुम्ही इथला कारभार बघितला, आम्हाला संधी द्यावी, आमच्याकडून काम करून बघावं. आम्ही आता नवीन पार्टी नवीन आहे आमची, आम्ही काय राजकारणात कोणाचा आमचा वारसा नाही, हारजीत राजकारणाचा भाग आला आहे. जर आम्ही काय नाही आलो तर आम्ही नगरपालिकेला कारभार इथून स्वच्छ करणार, आम्ही लोकांची कामं करणार, नगरपालिका काय होऊन देणार नाही. नगरपालिका लोकांना थेट अधिकारी काम करणार, नेत्यांसह काम करून आम्ही देणार नाही.
विटा नगरपालिकेची निवडणूक ही खरं तर सगळ्या राजकीय पक्षाचा चोंबाळा झालेला तुम्हाला सगळ्याला बघायला मिळाला असेल. कोण कुणाच्या बरोबर आहे, कोण कुणाच्या बरोबर आहे, कोण कुणासंग आलं आणि कोण कुणासंग गेलं, आज तीन वाजेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही या चोंबाळातनं या विटा शहराला मुक्त करण्यासाठी एक पर्यायी सक्षम अशा पद्धतीची निवडणूक ही आपल्या डोळ्यासमोर आदरणीय पंकज भैया दबडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज लढतोय. आपण बघितलं असेल की आज विट्यामध्ये विटा शहरातली जवळजवळ हजारभर महिला, तरुण युवक आणि युवकांचे आयडॉल म्हणून आज पंकजभैया दबडे यांच्याकडं शहरातील तरुण वर्ग बघतोय. खरं तर आम्हाला सुद्धा विश्वास नव्हता की विट्यातली एवढी सगळी हजारो लोकं आज अर्ज भरायसाठी आमच्याबरोबर रस्त्यावर येतील. खरं तर हा जनतेचा कल आहे. हा जो ही सगळी परिस्थिती झाली तर ही जर आपण बघितली असेल, हा जनतेचा कल आहे. विटेकरांच्या मनात काय आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आज छत्रपती शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकर या वैचारिक वारसा घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांच्या मार्गदर्शनाच्या खाली, जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पंकज भैया दबडे यांच्यासारखा चारित्र्यशील, एक उत्तम अभ्यासक, प्र प्रशासनावर वचक ठेवणारा, वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून विटेकरांच्या प्रश्नाला न्याय देणारा एक चांगला माणूस या निमित्तानं विटे शहराला म्हणण्यापेक्षा या खानापूर तालुक्याला एक वेगळा पर्याय म्हणून पुढे येतोय. मी या सगळ्या जनतेला या निमित्तानं एवढंच सांगेन की ज्यांनी ज्यांनी पंकज दबडे एक नावानं त्यांनी ही बघितलं होतं, पण त्यांच्या पाठीमागं या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांची ताकद आहे. तुम्ही त्यांना असं हलक्यात घेऊ नका. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, ज्यांनी ज्यांनी राष्ट्रवादीला हलक्यात घेतलं त्यांना आज कळलं असेल की राष्ट्रवादी हलकी नाही. तुम्हीच्या तोडीला तोड देऊन तुम्ही ज्या पद्धतीने ही निवडणूक लढवणार आहे त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व ताकदीनिशी या मैदानात उतरेल. मी विटेकरात विटे शहर असतील या सगळ्या मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतो की या शहरातलं हे चांगलं तरुण नेतृत्व तुम्ही जपा, तुम्हाला न्याय मिळेल. भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, सामाजिक, भौगोलिक या सगळ्या परिसराची माहिती असणारे या विट्याच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार म्हणून आपण बघितलेला असतात. कारण सगळे उमेदवार नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे पती सगळे बोलत आहेत. आज तुम्ही बोलकी नगराध्यक्ष ही या निमित्तानं ताईंच्या निमित्तानं इथं बघितलेली आहे की त्यांना या विट्याचा अभ्यास आहे, भौगोलिक परिस्थिती काय आहे, सामाजिक परिस्थिती काय आहे, असं सगळं त्यांना माहीत आहे. सगळे नगरसेवक हे चारित्र्य संपन्न आहे, त्यांच्या अंगावर कुठला डाग नाही, कोणीही कुठं डाग लागलेला ह्याच्यामध्ये व्यक्ती नाही. अतिशय चांगली, सोज्वळ, प्रेमळ अशा पद्धतीची चांगली तरुण पिढी विटे शहराला कारभार करण्यासाठी ही दिलेली आहे. तर आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ चिन्हावर बटन दाबून या सर्व उमेदवारांना मोठ्या फरकानं आपण निवडून द्यावं आणि एक चांगला स्वाभिमानी नेता ही त्याच्या पाठीमागे आपली ताकद उभा करावी, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय शिवराय.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.